खोतवाडी ग्रामपंचायतीच्या मुख्य रस्त्यावर कचऱ्याचे साम्राज्य. सरपंच सार्वजनिक कामात व्यस्त असल्याने नागरिकातून तीव्र संताप. येथील खोतवाडी ग्रामपंचायतीच्या मुख्य रस्त्यावर गणेश उत्सवात देखील सध्या कचऱ्याचं साम्राज्य पसरलं असून ग्रामपंचायतीच्या प्रवेशद्वारासमोरच गटर तुंबल्याने संपूर्ण गावातील आरोग्याचा प्रश्न गंभीर बनला आहे. खोतवाडी गावातील मुख्य रस्त्यापासून गल्लीबोळापर्यंत सर्वत्र कचऱ्याचे ढीग निर्माण झाले असून दुर्गंधीमुळे रहिवाशांचे जनजीवन त्रस्त झाले आहे. तर सरपंच अनेक कार्यक्रमात व्यस्त असल्याने त्यांना या गंभीर प्रश्नाकडे लक्ष द्यायला वेळ मिळत नाही. तसेच सांडपाण्याचा निचरा वेळेवर होत नसल्याने डासांची उत्पत्ती झपाट्याने वाढली आहे. त्यामुळे साथीच्या रोगांना आमंत्रण मिळत आहे. अनेक वेळा ग्रामस्थांनी ग्रामपंचायतीला निवेदन देऊनही कचरा उठाव करत नसल्याने नागरिकांमधून तीव्र संताप व्यक्त केला जातोय. तसेच आरोग्य विभागावर होणारा निधीचा खर्च नेमकं कुठं मुरतोय हा संशोधनाचा विषय बनला आहे. नागरिकांच्या आरोग्याशी होणारा खेळ खोतवाडी ग्रामपंचायतीने थांबवावा अशी मागणी खोतवाडीमधील नागरिकातून केली जात आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.